जिल्ह्यात महिलांवर अत्याचाराच्या घटनेत मोठ्या प्रमाणात वाढ होत असताना आता तर सरपंचानेच पीडित महिलेवर अत्याचार केल्याची घटना उघडकीस आली. दरम्यान पीडितने पोलिसात धाव घेऊन सरपंचावर गुन्हा दाखल करण्यात आला. लग्नाचे आमिष दाखवून विद्यमान सरपंच यांनी पतीपासून विभक्त झालेल्या एका महिलेवर अत्याचार केल्याची खळबळजनक घटना उघडकीस आली. दरम्यान पीडित महिलेच्या तक्रारीवरून आर्णी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्हा दाखल होताच आरोपी सरपंचाने गाव सोडून पोबारा केलाय. रमेश राजूदास चव्हाण असे सरपंचाचे नाव आहे. पीडित महिला हिला सरपंच रमेश चव्हाण याने शासनाच्या विविध योजनांचा लाभ मिळवून दिला, त्यातूनच दोघांमध्ये प्रेमाचे सूत जुळले. पीडित महिलेला तो वारंवार आर्णी यवतमाळ येथे शासकीय कामाचा बहाणा करून घेऊन जात होता. त्यामुळे दोघांमध्ये जवळीक निर्माण झाली. त्यानंतर रमेशने पीडितच्या अपत्याचा पालन पोषणाची जबाबदारी घेतली. त्यामुळे रमेश आपल्यासोबत लग्न करणार या आशेने ती त्याच्यासोबत लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत होती. त्यानंतर पीडित महिलेने रमेशला लग्न करण्याचा तगादा लावला, मात्र त्याच्याकडून लग्न करण्यास त्याने नकार दिला. तसेच याबाबत कुठे तक्रार किंवा बदनामी केल्यास तुला जीवाने मारून टाकीन अशी धमकी दिली. त्यानंतर पीडित महिलेने कायदेशीर कारवाई करून न्याय मिळावा याकरिता आर्णी पोलिसात धाव घेऊन सरपंचाच्या विरोधात तक्रार दाखल केली. त्यावरून पोलिसांनी सरपंचाविरोधात गुन्हा दाखल केलाय. गुन्हा दाखल होताच मात्र सरपंचाने गावातून पोबारा केलाय.